आशिया खंडातली सर्वात खोल असणारी दुसऱ्या क्रमांकाची दरी आपल्या राज्यात आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा भाग 57वा आणि आज मी बोलतोय सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या सांदन दरीबद्दल. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या भंडारदरा परिसरात असणारी ही दरी नाशिक, नगर आणि ठाणे जिल्ह्याच्या हद्दीवर सह्याद्री पर्वतरांगेच्या पायथ्याशी येते. ही दरी सुमारे 200 ते 400 फूट खोल आणि 1 ते 1.5 किलोमीटर लांब आहे. काही ठिकाणी दरी इतकी अरुंद आहे की तिथे सूर्यप्रकाशही जमिनीपर्यंत पोहोचत नाही. म्हणूनच याला व्हॅली ऑफ शॅडोज असंही म्हणतात. ही दरी एका प्राचीन भौगोलिक फॉल्ट लाईनमुळे तयार झाली आहे, ज्यामुळे ती निसर्गाचा एक चमत्कार मानली जाते. ही दरी अलंग, मदन, कुलंग अशा किल्ल्यांनी वेढली आहे. हे किल्ले ट्रेकिंगसाठी सर्वात अवघड मानले जातात. या दरीतल्या अरुंद गळीतून प्रवास करताना कधी 8 फूट तर कधी 10 फूट तर कधी फक्त एखादा माणूस जाईल एवढीच रुंदी आपल्याला मिळते. या दरीतून जाणारी बारीकशी वाट पुढे इतकी निमुळती होत जाते की प्रत्येक ठिकाणी सूर्याचा प्रकाश जमिनीपर्यंत पोहोचत नाही. तर पावसाळ्यात इथे मोठ्या प्रमाणावर पाणी साचतं, तरी अनेक लोक इथे भेट द्यायला येतात, कारण पावसाळ्यात सांदन दरीला भेट देणं हा एक थ्रिल एक्सपिरियन्स असतो. तुम्ही या व्हॅलीला भेट दिली असेल तर तुमचा अनुभव काय होता तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.